नमस्कार माझं कुटुंब. आज आपले बाप्पा 5 दिवसाने
तो कानावर ठेवतो तिकडे तोंडावर.
त्यांच्या मायदेशी परतणार आहेत, निरोप घेणार आहेत ते.
कवी खेळायच्या बद्दल या बोलू नकोस, अभ्यासाबद्दलच सांग.
ते आज आपल्यातून जात आहेत. 5 दिवस आपल्या घरी दिवाळी साजरी होत होती, आनंदमय होता आणि आता ते जात आहेत त्यांच्या घरी आणि निरोप घेत आहेत.
सांगितलंस का?
खूपच दुःखद वाटत आहे आपल्या मनाला, पण काय करणार. ते जेव्हा येतात तेव्हा आनंद आनंद असतो आणि जेव्हा निघतात तेव्हा आपल्या मनात दुःख कोसळत असतं.
झालं का? अजून कोणाला काय सांगायचं थांब, मी सांगतो.
बाप्पा येतात आणि आपल्याला सेवा करायला जो काही वेळ मिळतो ते आपण जीवापाड प्रेम करून त्यांची सेवा करत असतो.
जय, इकडे. मला पण काय
आपला परिवार आनंदी आनंद असतं त्यांच्या पाठीमागे आणि गणपती बाप्पा आपल्याला ह्या 5 दिवसामध्ये भरभरून आशीर्वाद देत असतात. तुम्ही पाहू शकता किती एका एका साईडला दुःख तर आहेच आणि आनंदही आहे. जोही आपले दुःख बाप्पाला सांगत आहेत कानामध्ये, हे बाप्पा तुझा आशीर्वाद मला दे, माझ्या पाठीशी उभा राहा, माझं काय चुकत असेल तर मला क्षमा कर.
उठ मधून.
जो तो आपापले दुःख सांगण्यात व्यस्त आहे. बाप्पाही बोलत असेल, बाळा तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येकाच्या मनात असं खंत असते की अजून काही दिवस बाप्पा राहावेत
हे जरा
तुला काय सांगायचं?
आणि आपले दुःख ते घ्यावेत. पण काय, शेवटी वेळ आली तर माणूस जातोच. त्या प्रकारे देवही आपल्या मायघराला परततात. त्यांचेही कुटुंब आहेत, <laughs> तेही वाट बघत असतील. तुम्ही पाहू शकता किती आनंदी आनंद आहे, दुःख पण आहे. देव जातोय माझा, हेच दुःख आहे. पण माझे दुःख कोण ऐकेल? प्रत्येकाला हीच खंत आहे, माझे दुःख कोण ऐकेल? बाप्पा 5 दिवस होते म्हणून माझे दुःख मी व्यक्त करत होतो. बाप्पा आता जात आहेत. बाप्पा ही विचार तेच करत आहेत, बाळा तू घाबरू नकोस. परिवारामध्ये बघू शकता तुम्ही सर्व बाप्पाचे किती वेळा दर्शन करत आहेत. हे बाप्पा,
बाप्पा लवकरच लग्न होते.
काय करू, किती करू, तुला सोडू का नको,
माझं कशाला?
तूच माझ्याजवळ राहावंस. प्रत्येकाच्या मनात हेच आहे. काही फोटो काढत आहेत, काही सेल्फीज घेत आहेत, काही व्हिडिओ बनवत आहेत. पाहू शकता बाप्पाला नारळ द्यायची वेळ झाली.
हो, आता दिवाळी आली ना.
पाहू शकता तुम्ही. कधी ना कधीतरी हे दिवस येतच असतात. बाप्पा आपल्यामध्ये येतात आणि निघून जातात. वर्षाच्या 5 दिवस आपल्याकडे असतात, नंतर बाप्पा निघून जातात. चला निघाले बाप्पा. बाप्पा तुम्ही सुखाने जा आणि आम्हालाही सुखी राहण्याचा आशीर्वाद द्या.
मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
पुन्हा परत यावे बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. हे जे आपले बाप्पासाठी आपण जेव्हा ओरडत असतो त्या बाप्पाही मनामध्ये हेच बोलत असतात की माझे भक्त माझ्यासाठी व्याकुळ झालेले आहेत, ती व्याकुळ होऊन ओरडत आहेत, किती प्रेमाचे भुकेले आहेत. बाप्पा बोलत असतील. बाप्पा तुमचा आशीर्वाद असाच आमच्या डोक्यावर ठेवा सदैव.
मोरया
काही चुका होत असतील तर आम्हाला माफ करा.
मोरया लवकर या.
बाप्पा निघाले गावाला, चेन पडेना आम्हाला. मुलं किती आनंदी आनंद आहेत तुम्ही पाहू शकता, खूप आनंदी आहेत की आज आमचे बाप्पा चालले. आणि बाप्पाला निरोप देताना अश्रू तर आहेच, पण अश्रू न दाखवता हसत खेळत बाप्पाला निरोप द्यावा, जेणेकरून बाप्पा हसत खेळत जातील आणि त्यांचा आशीर्वाद भरभरून देतील. तुम्ही पाहू शकता विसर्जनाच्या ठिकाणी बाप्पा आले. आता आरतीसाठी उभे आहेत, चालू झाली आरती. बाप्पा माझ्या सासरवाडीतलेच आहेत, खूप छान आहेत. लहान मुलं बघू शकता तुम्ही बाप्पाची सेवा करताना.
बाप्पा पुढच्या वर्षी अजून लवकर या. पाहू शकता, बाप्पा शेवटचा निरोप घेत आहे. निरोप घ्यायची वेळ आलेलीच आहे. पाहू शकता, खूपच वेळ गंभीर असते जेव्हा आपला देव, आपल्या घरी बसणारा देव काही दिवस असतो आणि काही दिवसात निघून जातो, तेव्हा आपलं घर आपल्याला खात असतं. कारण ते 5-6 दिवस ते एवढे महत्त्वाचे असतात की काय करू आणि काय नाही असं होतं.
हॅलो, चला बाकीचे सर्व मंडळी तळाच्या त्या साईडला जाऊन उभं राहायचंय.
आनंदी आनंदच असतं. बाप्पा निघाले, पाहू शकता
1081 ही वॅगनर गाडी अजून तेथून निघाली नाहीये, ती कृपया करून कोणाची असेल तर ती तिथून रिमूव्ह करायची आहे.
पाण्यामध्ये
तुम्हाला फक्त
बाप्पाची मूर्ती पाहू शकता तुम्ही.
खूप वेळ दिलेली आहे, नाहीतर तुम्हाला त्या गाडीवर कारवाई करावी लागेल.
खूप छान प्रकारे त्या मुलाने बाप्पाला घेतलंय.
1081 वॅगनर गाडी कोणाची आहे?
पाहू शकता तुम्ही. आपण बघत असतो सोशल मीडियावर आपल्या बाप्पाचे बरेच अपमान होत असतं.
हॅलो, 1081 वॅगनर कोणाची आहे?
मूर्त्या फेकल्या जातात, तोडल्या जातात, लांबून कशाही टाकल्या जातात.
1081 ही गाडी कोणाची आहे?
एक प्रकारे तो अपमान असतो देवाचा. मला तर हेच सांगणं आहे, हात जोडून विनंती आहे किंवा रागही आहे की तुम्ही नका आणू देव तुमच्या घरी.
लक्ष असू द्या, सर्व गणेश भक्तांना नम्र विनंती आहे. 1081 1081 ही वॅगनर गाडी आहे, कोणाची आहे?
कशाला आणता, देवाचा अपमान करता? तुम्हाला विसर्जन करताच येत नसेल देवाचं, शेवटपर्यंत त्यांना सुखी आनंदाने पाठवता येत नसेल तर कशाला देव आणता?
तिथून रिमूव्ह करायची आहे. हा शेवटचा कॉल आहे तुम्हाला. 1081.
नका ना आणू. कशाला अपमान करता त्या देवाचा? तुम्ही हे त्रास करून कशाला घेता? नका घेऊ. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, देवाला आनंदी आनंदाने पाठवा.
बघा, सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की आपल्या वाहनांमुळे इतर नागरिकांना त्रास होता कामा नये याची दक्षता घ्यावी.
पहा, खूप छान प्रकारे विसर्जन झालेलं आहे. मूर्ती किती सुंदर प्रकारे विसर्जित झाली, पहा तुम्ही बघू शकता.
आम्हाला देखील माहिती आहे की तुम्ही मुद्दामून पार्किंग नाही करत, पण इतर नागरिकांना त्रास होऊ नये याची देखील दक्षता घ्या.
त्या मुलाने किती छान प्रकारे विसर्जन केलं आणि बाप्पाने शेवट निरोप घेतला आपल्यामधून.
म्हणून तुम्हाला मी वारंवार सांगतोय की पार्किंगची सोय ही गावठी.
बाप्पा निघून गेले त्यांच्या घरी.
थोडं चार पाऊल जर लांब असली गाडी आणि कोणाला अडथळा निर्माण होत नसेल तर ते योग्य आहे.
तेही त्यांच्या कुटुंबामध्ये पोचल्यावर बसतीलच त्यांचे भावबंद.
तर कृपया करून सर्व नागरिकांनी जरा आम्हाला देखील सहकार्य करायचं आहे.
<laughs> अशी आमची आजी म्हणायची. आमची आजी म्हणायची की भावबंद बसतात, मग तो कोणताही राजा असो, अमुक राजा असो, तो राजा असो, आणि आपल्या मालकाबद्दल सांगत असतो की माझा मालक श्रीमंत होता, गरीब होता, करोडपती, जे काही.
तलावाच्या बाजूला या साईडला, उजव्या साईडला जाऊन उभं राहायचं आहे. हॅलो, तुम्ही जवळ जा.
व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.